घोड नदीच्या पवित्र तीरावर अत्यंत दुःखित अंतःकरणाने उपस्थित भालेराव परिवाराचे सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, आप्तेष्ट, आज या ठिकाणी आंबेगाव तालुका पंचायत समितीचे माजी सभापती, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कैलासवासी वसंतराव भागोजी भालेराव यांच्या पत्नी श्रीमती सविताताई वसंतराव भालेराव, वय वर्ष एकसष्ट, यांचे आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास दुःखद असं निधन झालं. खरं तर नारायणगावमधील धरणदाळे परिवारातून एकोणीसशे पंच्याऐंशी साली सभापती साहेबांबरोबर त्या नानींचा शुभविवाह झाला आणि त्यांच्या संसाराला सुरुवात झाली. त्याच काळामध्ये, नंतरच्या काळामध्ये सर्वांना माहिती आहे, सभापती साहेब समाजकारण असेल, राजकारण असेल, मोठ्या प्रमाणे वेगवेगळ्या पदावर त्या ठिकाणी काम करत गेले. त्यांच्या कामाचा आलेख जसा वाढत गेला तस तसं पाठीमागं त्यांचं दुर्लक्ष होत गेलं. परंतु न डगमगता या नानींनी मोलाची अशी साथ सभापती साहेबांना त्या काळामध्ये दिली. त्या काळामध्ये मग मुलांचे हा संसार पुढे होत पुढे नेत असताना एक मोलाची साथ त्यांनी दिली, मुलांना उच्च असं शिक्षण दिलं. सर्व काही सुरू सुरू असताना खरं तर दोन हजार सतरा साली नानींना आजाराचं निदान झालं. ज्यावेळेस निदान झालं, साहेब आपल्या सल्ल्याने आपण त्या ठिकाणी सभापती साहेबांनी कुठलाही पाठीमागं न पाहता खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर त्या ठिकाणी नियुक्त केले आणि वेगवेगळ्या प्रकारचे उपचार त्या ठिकाणी नानींवर केले. त्यात मोठ्या प्रमाणामध्ये यश सुद्धा आलं. आज आठ वर्ष नानींनी त्या आजाराशी संघर्ष केला, परंतु न डगमगता त्या त्या ठिकाणी आजपर्यंत संघर्ष करीत राहिल्या. दुर्दैवाने वर्षभरापूर्वी सभापती साहेबांचं जाणं झालं. नंतरच्या काळामध्ये त्यांचा मुलगा असेल अभिजित, दीपाली असेल, सोनू असेल, त्यांचा जावई परिवार, मग घोडके परिवार, काळे परिवार यांनी अभिजितची चांगली अशी साथ दिली आणि नानीला चांगल्या प्रकारचा उपचार देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. परंतु नियतीच्या मनात वेगळं काही होतं. आज सकाळी आज हा संघर्ष थांबला, त्यात नानींना देवाज्ञा झाली. निश्चित कुटुंबाला दुःख झालेलं आहे, आपल्या सर्वांना दुःख आहे. त्यांच्या मागे असणारी त्यांची त्यांचा मुलगा मुलगी, त्याच्यामागे मुलगी घोडके परिवारामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये दीपाली चांगल्या प्रकारचं काम करते. दुसरी मुलगी सोनाली त्या ठिकाणी लाला बँकेमध्ये सक्रिय आहे. काळे परिवारामध्ये खेडला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा संस्कार करते. अभिजित आपल्या गावामध्ये समाजकारण असेल, त्याची शेती असेल, चांगल्या प्रकारे सांभाळतोय. असा हा सर्व परिवार निश्चित या ठिकाणी नानींच्या जाण्यानं या तीनही मुलांचं मातृछत्र हरपलेलं आहे. परंतु मी ईश्वराकडे प्रार्थना करतो, हे दुःख सहन करण्याची ताकद हे ईश्वरा या कुटुंबाला दे. खरं तर या ठिकाणी अनेक मान्यवर या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित आहेत, पंचक्रोशीतून आहेत, तालुक्यातून आहेत. प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री, त्याचप्रमाणे माजी सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील, मी आपणास विनंती करतो, आपण या ठिकाणी सहभाग या दुःखामध्ये सहभागी झालात, आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची.
आपले सगळ्यांचे सहकारी श्री वसंतराव भागुजी भालेराव यांच्या द पत्नी गंगा भागीरथी सविता वसंतराव भालेराव यांचं सकाळी दुःखद असं निधन झालं आणि त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. तसं तर एक सव्वा वर्षापूर्वी आपले सगळ्यांचे सहकारी वसंतराव हे आपल्याला सोडून गेले. त्यांच्याबद्दल आधीच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे. मुळातच हे भालेराव कुटुंब, वसंतरावचे चार भाऊ, बहीण आणि ही सगळी मंडळी शेतकरी कुटुंब आणि या शेतकरी कुटुंबामध्ये वसंतराव यांनी बी एस सी ॲग्री केल्यानंतर शेती करायचा निर्णय घेतला आणि शेती करत असताना सार्वजनिक जीवनामध्ये देखील स्वतःला झोकून दिलं. या तालुक्याच्या पंचायत समितीच्या सभापती पदापासून, मार्केट कमिटीच्या सभापती पदापासून अनेक संस्थांच्यावर त्यांनी काम केलं, परंतु त्यांना देखील असाच दुर्धर आजार झाला. त्यांचं सगळं कुटुंब आम्ही सगळे एकत्रितपणानं मग वेगवेगळ्या डॉक्टरांच्याकडे जाणं, हॉस्पिटलमध्ये जाणं हे करत होतो, परंतु त्याच्यामध्ये यश काय आलं नाही. आणि आज लगेचच त्यांना आपण नानी म्हणतो, त्या नानींना देखील गेल्या आठ वर्षापासून अशाच प्रकारचा दुर्धर आजार झाला आणि त्या आजारावर मोठ्या हिमतीनं, मोठ्या धैर्यानं त्यांनी संघर्ष केला आणि आज त्या देखील आपल्यामध्ये राहिलेल्या नाहीत. त्यांच्या जाण्यामुळं त्यांचे चिरंजीव अभिजित, कन्या दीपाली, दुसरी कन्या सोनाली यांचं आता पितृछत्रही गेलेलं आहे आणि मातृछत्रही गेलेलं आहे. आणि हे असं दुःख मुलांच्या वाट्याला तर आलं, परंतु सगळ्या कुटुंबाच्या वाट्याला आज हे मोठं दुःख, कारण तसं पाहिलं तर वसंतराव हे सगळ्यात लहान, त्यांचे बंधू त्यांच्यापेक्षा मोठे, परंतु तरीसुद्धा अशा प्रकारची वेळ कोणावर यावी आणि त्याच्यामधून असं काहीतरी दुःखद घडावं, हा फक्त नियतीचाच खेळ असू शकतो. आणि म्हणून आज मी या निमित्तानं एवढंच सांगेन की त्यांच्या कुटुंबाला झालेले हे दुःख, गावाला झालेलं दुःख, सगळ्या सहकाऱ्यांना, नातेवाईकांना झालेलं दुःख, हे याचं वर्णन करता येणार नाही आणि ते दुःख कोणाला वाटूनही घेता येणार नाही. शेवटी ज्याचं त्याला सहन करावं लागतं. आणि म्हणून मग त्यांचे बंधू असतील, मुलं असतील, सगळ्यांना हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि नानींना आदरांजली अर्पण करून या ठिकाणी थांबतो. ओम तत्सत.
सर्व पाहुणे मंडळी, हॅलो, सर्व पाहुणे मंडळींना सूचना आहे. सावडण्याचा कार्यक्रम याच ठिकाणी उद्या सकाळी बरोबर आठ वाजता होईल. त्याचप्रमाणे दशक्रियाविधी तिसरा दिवस धरलेला आहे. मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घोड नदीच्या तीरावर सकाळी साडेसात वाजता दशक्रियाविधी संपन्न होईल. याची सर्व पाहुणे मंडळींनी नोंद घ्यायची व पसायदान कार्यक्रमाची सांगता होणार आहे. सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहायचं आहे.